नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी बातमीचे स्पष्टीकरण करतो आहे. सरकारने 18 महिन्याच्या DA थकबाकी 54% DA सह देण्याचा मोठा निर्णय घेतला. या संदर्भामध्ये आपण बातमी पाहणार आहोत. मोठी आनंदाची बातमी, 18 महिन्याची थकबाकी सोबत 54% DA मिळणार, सरकारने घेतला मोठा निर्णय. चला तर पाहूया संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी सरकारने घेतला मोठा निर्णय, 18 महिन्याची थकबाकी बाबत स्पष्टीकरण, 54% महागाई भत्ता संदर्भात मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची खुशखबर. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. आज आपण एक महत्वाची बातमी घेऊन आलो आहे, जी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. सरकारने 18 महिन्याची DA थकबाकी आणि 54% महागाई भत्ता देण्याचा मोठा निर्णय घेतला आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टीकरण करत आहोत. करिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि संपूर्ण माहिती पाहूया. या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना शेअर करा, लाईक करा. करिता आपण चला पुढील ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. 18 महिन्याचा DA थकबाकी मिळणार. सरकारने नुकत्याच आताच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेतला आहे. महागाई भत्ता हा सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी जीवन आवश्यक आहे, कारण तो महागाई भत्ताच्या दरात परिणाम दरात महागाईच्या दरात परिणाम कमी करण्याचा साठी उपयोगी पडतो आणि त्यासाठी दिला जातो. कर्मचाऱ्यांना ही रक्कम एक रकमी मिळणार आहे, ज्यामुळे त्यांचा आर्थिक ताण कमी होईल. थकबाकी कशी मिळणार हा प्रश्न निर्माण होतो. तर चला पाहूया मित्रांनो, मूळ वेतनावर आधारित DA ची गणना केली जाते. प्रत्येक महिन्याचा फरक एकत्रित केला जाईल आणि कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा केला जाईल. या निर्णयाने सरकारच्या सकारात्मक दृष्टीचा पुन्हा एकदा पुनरुच्चार होतो आहे आणि कर्मचाऱ्यांसाठी सरकार सकारात्मक निर्णय घेण्याची सुरुवात करत आहे आणि म्हणूनच कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढवणे आणि महागाईच्या संकटाला सामोरे जावे आणि त्यांना पाठबळ देणे हा या पाठीमागचा सरकारचा मुख्य उद्देश आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती आपल्या ओळखीच्या सरकारी कर्मचाऱ्यांना नक्की पोहोचवा आणि त्यांच्या आर्थिक नियोजनात मदत करा. करिता Active Education YouTube चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. तर आपल्यासाठी व्हायरल केला आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.